amravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात अवकाळी पावसाचे नुकसान असताना देखील तिवसा तालुका हे यादीतून वगळण्यात आला. हाती येणाऱ्या पिकांचे प्रचंड नुकसान होऊन तिवसा महसूल विभागाने तालुक्यात कुठेही नुकसान नाही असा अहवाल जिल्हा प्रशासनाकडे पाठवला. त्यामुळे तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित राहावे लागले आहे. निवेदन आंदोलन करून देखील महसूल प्रशासनाने शेतकऱ्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे आज संतप्त शेतकऱ्यांनी तिवसा तहसील कार्यालयावर तहसीलदार यांच्या निर्देशनार्थ पायऱ्यावर नतमस्तक होऊन आंदोलन केले.
नोव्हेंबर 2023ला अवघ्या maharashtraमध्ये अवकाळी पाऊस पडला. त्या अवकाळी पावसामध्ये प्रत्येक तालुक्यातल्या पिकाचं, शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. जसं maharashtraमध्ये नुकसान झालं तसं तिवसा तालुक्यात देखील नुकसान झालं. त्या 6 दिवसाच्या अवकाळी पावसानं आणि ढगाळ वातावरणानं तुरीचं पीक पूर्णतः नष्ट झालं. चांगली मोहरावर आलेली तूर पूर्णतः पूर्ण फुलं खाली पडले. 6 दिवसाच्या ढगाळ वातावरणानं अळ्यानं पूर्ण तूर खाऊन घेतली. म्हणजे ज्याचं पूर्ण डोलारा, वार्षिक डोलारा, आर्थिक डोलारा ज्या शेतकऱ्याचा त्या तुरीवर होता तो पूर्णतः त्या अळ्यांनी खाल्ला. त्यानंतर चना लावला होता तो सडला, गहू लावला होता तो सडला, कापसामध्ये बोंडअळी आली आणि त्यानंतर कापसाचा कलर कमी झाला, कापसाचं रंग कमी झाला, आपला वजन कमी झालं. या सगळ्या नुकसानामध्ये आम्हाला असं वाटलं 6 दिवसाच्या अवकाळी पावसामुळं जे नुकसान झालं, महसूल प्रशासनाची सर्वेक्षणाची जबाबदारी असते, कारण की हीच आम्हाला मदत करते. परंतु या महसूल प्रशासनानं कृषी विभागाला कुठल्याच प्रकारचे सर्वेक्षणचे आदेश दिले नाही. उलट आम्ही अनेकांनी फोन केले की आमचं नुकसान झालं आणि शेतकऱ्यांना, आम शेतकऱ्यांना असं वाटलं का नुकसान झालं, आता नुकसान भरपाईचा सर्वे होणार, परंतु महसूल प्रशासन तिवसा यांनी सर्वेचे आदेश दिले नाही. त्यामुळे कृषी विभागानं सर्वे केला नाही. त्यामुळे या तिवसा तालुक्याचा निरंक अहवाल शासन दरबारी गेला, उच्च दरबारी गेला. आमचं दुखणं हेच आहे की आमचं जर पिकाचं नुकसान झालं असेल आणि आम्ही जर अवकाळी पावसाच्या यादीमध्ये हे झालो असतो, समाविष्ट झालो असतो, तर कदाचित प्रत्येक खात्यावर 15 ते 20 हजार रुपये आले असते. परंतु तहसीलदाराच्या एका चुकीमुळे, हलगर्जीपणामुळे, नाकर्तेपणामुळे, त्यांनी सही न केल्यामुळे आम्हाला आता अवकाळी पावसाच्या नुकसानग्रस्ताचे पैसे मिळणार नाही, हे सत्य आहे. या तहसीलदाराचा जेवढा दोष आहे ना, तेवढा इथल्या रणरागिणी समजणाऱ्या आमदाराचा देखील आहे.
जो आमदाराचा तुम्ही अवतार दाखवता दुसरीकडे, मग या तहसीलदाराचे कान पकडून तुम्ही म्हणाले पाहिजे का माझा तालुका अवकाळीमध्ये घ्यायला पाहिजे, परंतु तुम्ही तसं केलं नाही. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आज आम्हाला इथे यावं लागलं. आम्ही आमच्या अंगावरचे कपडे जायची वेळ आली म्हणून आम्ही स्वतःच कपडे काढले आणि यात महसूल प्रशासनाच्या पायरीवर आम्ही आमचं नाक घासलं की बाबा तुझ्यामुळे आमचं फार नुकसान होऊन राहिलं, आम्ही नतमस्तक होतो तुझ्यासमोर, सर्व शेतकरी आम्ही नतमस्तक, अशा प्रकारचं एक आंदोलन केलं आहे. आम्ही आता पुढं वाट पाहतो आहे का जिल्हाधिकारी आमच्यावर या निर्णयावर काय निर्णय घेते. आमची अशीच इच्छा आहे का जिल्हाधिकारी amravati नं तिवसा तालुका अवकाळीग्रस्त यादीमध्ये तिवसा तालुका समाविष्ट करावा आणि नाही तर याच्या पुढचं आंदोलन आम्ही आमच्या हिशोबानं करू. मी त्यांना निवेदनातून मागणी केलेली आहे, त्यांचा हा मतदारसंघ येत नाही, ते जरी सत्तेतले आहे, त्यांचा अचलपूर मतदारसंघ आहे, त्या अचलपूर मतदारसंघात प्रत्येक नुकसान भरपाईचे पैसे येतात. हे आमचं दुर्दैव आहे का आमचे आमदार बच्चूभाऊ नाही आहेत, हे आमचं सुदैव आहे का आमचा नेता बच्चूभाऊ आहे. या आंदोलनानंतर आम्ही एक आगळं वेगळं आंदोलन करू. बच्चूभाऊंच्या कानावर टाकलेलंच आहे. बच्चूभाऊंनी हेच म्हटलं का तुम्ही तुमच्या बळावर पहिले जेवढा प्रयत्न करा तेवढा करा, शेवटी मी करेल. आमचा त्या माणसावर तर 100% विश्वास आहे, परंतु त्या मतदारसंघातला आमदार आमच्या मतदारसंघामध्ये का कष्ट घेईल? 2.5 लाख रुपये पगार घेऊन आपलेच आमदार असल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे का जावं? सत्तेत जरी आहे पण ही सगळी चूक आहे प्रशासनाची. शासनाकडून काय आणायचं आम्ही आणू, आम्ही आणलंच आहे ह्याच्या परी, पण प्रशासनाची चूक असल्यानंतर प्रशासनाला हे भोगावं लागेल.
यावेळी प्रहारचे पदाधिकारी व तालुक्यातील शेकडो शेतकरी उपस्थित होते.